लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सायबर भामट्यांकडून शहरातील नागरिकांना विविध बहाण्याने राजरोसपणे गंडा घातला जातोय. गुंतवणुकीसह मनी लॉन्ड्रिंगची धमकी देत भामट्यांनी दोघांना लुटल्याची घटना उजेडात आलेल्या आहेत. या घटनेत तब्बल सव्वा कोटी रुपयांची फसवणूक करण्यात आलेली असून या प्रकरणी सायबर पोलीस ठाण्यात वेगवेगळे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. सायबर पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार नाशिक शहरातील एका व्यक्तीशी भामट्यांनी दोन ते एकतीस डिसेंबर दरम्यान संपर्क साधला. त्रितिका शर्मा नामक व्यक्तीनं वेगवेगळ्या मोबाईलवरून तसंच व्हिडिओ आणि व्हॉट्सअॅप कॉलद्वारे संवाद साधत ट्राय आणि सीबीआय कार्यालयातून बोलत असल्याचं भासून धमकावलेलं होतं. नरेश गोयल यांच्या मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये सहभाग असल्याचा आरोप करत भामट्यांनी तक्रारदारास अटक करण्याची धमकी दिली. या प्रकरणात कारवाई टाळण्यासाठी ऑनलाईन डिजिटल कस्टडी दाखवण्याचं आमिष दाखवण्यात आलं. त्या मोबदल्यात तपासाच्या नावाखाली तब्बल बेचाळीस लाख सातशे शहाऐंशी रुपये वेगवेगळ्या बँक खात्यात ऑनलाईन ट्रान्सफर करण्यास तक्रारदारास भाग पाडण्यात आलं. कालांतरानं हा प्रकार बनाव असल्याचं निदर्शनास आल्यानं तक्रारदारानं पोलिसात धाव घेतली. दुसऱ्या घटनेत तक्रारदाराची तब्बल चौऱ्याण्णव लाख बत्तीस हजारांची फसवणूक झाली आहे. वेगवेगळ्या मोबाईल आणि व्हॉट्सअॅपच्या माध्यमातून संपर्क साधणाऱ्या भामट्यांनी तक्रारदारास ऑनलाईन फॉरेक्स ब्रोकर असल्याचं भासवून हा गंडा घातलाय. या व्यवसायात गुंतवणूक केल्यास मोठा मोबदला मिळवून देण्याचं आमिष दाखवून भामट्यांनी तक्रारदाराचा विश्वास संपादन करून वेळोवेळी सतरा लाख बारा हजार सहाशे रुपयांची गुंतवणूक करण्यास भाग पाडला. यानंतर भरघोस नफा मिळाल्याचं सांगून गुंतवणूक आणि नफ्याची रक्कम काढून देण्याच्या बहाण्यानं ही फसवणूक करण्यात आली आहे. गेल्या चार महिन्यात विविध टॅक्सच्या बहाण्यानं तक्रारदाराकडून तब्बल सत्याहत्तर लाख एकोणीस हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये उकळण्यात आलेले असून ही रक्कम विविध बँक खात्यात वर्ग करण्यात आली आहे. या घटनेत तक्रारदारास एकूण चौऱ्याण्णव लाख बत्तीस हजार दोनशे पंच्याहत्तर रुपयांना गंडवण्यात आलं आहे.
सात जानेवारी रोजी आपली एक महिला तक्रार आहे तक्रारदार आहे, वय चौसष्ट वर्ष, हॉटेल व्यावसायिक होती. ते आता सध्या काम करत नाही. तर त्यांनी त्यांना फॉरेक्स ट्रेडिंगसाठी त्यांना फेसबुकवर बऱ्याचशा ॲड येत होत्या, तर त्यांनी त्या पाहिल्या आणि काही दिवसांनी त्या ॲडवर क्लिक केलं असता त्यांना त्यांची माहिती मागवण्यात आली, त्यांचा एक प्रोफाईल तयार करण्यात आलं आणि त्यांना त्यानंतर काही व्हॉट्सअपवरून कॉल यायला लागले की त्यांनी याच्यात पैसे गुंतवा वगैरे. तर त्यांनी त्याचे सुरुवातीला सतरा लाख रुपये गुंतवले. त्या सतरा लाख रुपयामध्ये त्यांना त्यांचा बराच एक एक लाख रुपयापर्यंत त्यांना यू एस डॉलर्स एक लाख यू एस डॉलर्स एवढा त्यांना नफा झाल्याचे सांगण्यात आले. परंतु ते नफा जर तुम्हाला इनकॅश करायचा असेल तर त्याचे टॅक्स भरावा लागेल, कधी तुम्हाला एवढे पैसे टाकावे लागतील आणि वेगवेगळ्या बहाण्याने त्यांचे एकंदरीत सतरा लाख रुपये गुंतवणूक आणि बाकीचे इतर मिळून चौऱ्याण्णव लाख रुपयाची त्यांची फसवणूक झालेली आहे. आणि त्या लोकांनी त्याचे वेगवेगळ्या कारणासाठी टॅक्स भरण्यासाठी आणि काय करण्यासाठी जे पैसे आपण गुंतवले ते काढण्यासाठी त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांना ते पैसे काढून घेतलेले आहेत आणि त्यांची एकंदरीत चौदा चौऱ्याण्णव लाख रुपयाची फसवणूक झालेली आहे.
बरोबर आहे. आम्ही याच्यासाठी नेहमीची तपासाच्या पद्धतीप्रमाणे ज्या ज्या अकाउंटला त्यांचे पैसे गेले ते सगळे अकाउंट होल्डरची आम्ही माहिती प्राप्त केलेली आहे आणि त्या मा प्राप्त माहितीच्या आधारे त्यांना आम्ही ताब्यात घेऊन चौकशी करू आणि याच्यामध्ये कोणीही ते काढायला सांगितलं तिथपर्यंत आम्ही पोहोचणार आहे. त्याचप्रमाणे जे व्हॉट्सअप नंबरवर त्यांना कॉल येत होते त्यांचीसुद्धा आम्ही माहिती प्राप्त केलेली आहे आणि लवकरच आम्ही सगळ्यांची माहिती घेऊन त्यांना त्यांच्यावर कारवाई करणार आहोत. याच्यामध्ये जो सी आपल्या सी ए व्यक्ती हे सुद्धा वयस्कर आहेत, त्यांना आपण ट्राय आणि सी बी आयमधून बोलतो आहे असं त्यांनी क त्यांना फोन केला आणि तुमचा जे मोबाईल नंबर आहे तो मनी लॉन्ड्रिंगमध्ये नरेश गोयल केस, नरेश गोयल हे नेहमीच वापरतात, ते नरेश गोयल या केसमध्ये तुमचा जो मोबाईल नंबर आहे वापरण्यात आलेला आहे, तुमच्याकडून त्याच्यामध्ये चेही झालेली आहे आणि तुम्हाला मनी लॉन्ड्रिंग केसमध्ये सहभागी असल्याचं निष्पन्न होत आहे, तुम्हाला अटक करण्यात येईल अशी बोलून ट्रायमधून बोलतो आहे, सी बी आयमधून बोलतो आहे अशी भीती दाखवून त्यांना त्यांचे चार ट्रान्झॅक्शन झालेले एकूण आणि त्यांचे ते पैशाची फसवणूक झालेली आहे. अगदी बरोबर आहे. त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगमध्ये युनिफॉर्मसारखं घालून त्यांना ते भीती दाखवली गेली, पोलिसांचा तुमच्यावर वॉच आहे आणि असं बोलून त्यांना घ कोणाशी कॉन्टॅक्ट करू नका, कोणाला सांगू नका आणि हे भीती घालून त्यांना त्याचे पैसे एकंदरीत बेचाळीस लाख आणि सातशे शहाऐंशी एवढे रुपये त्यांचे फसवणूक काढून घेण्यात आलेले आहे. कोणताही पोलीस अधिकारी किंवा तपास संस्थेचा अधिकारी तुम्हाला व्हॉट्सअप कॉलिंग किंवा व्हिडिओ कॉलिंगवरून तुम्हाला काही धमकी देत नाही किंवा ते पैसे भरण्यास सांगत नाही आणि कोणत्याही प्रकारच्या गुन्ह्यामध्ये पैसे ट्रान्सफर करण्यास कोणी सांगत नाही. पोलीस तपास जेव्हा करतात आणि त्याच्यामध्ये समजा पैसे त्यांची रक्कम अशी आम्हाला आढळले देखील तर आम्ही ते अकाउंट फ्रीज करू आणि तुम्हाला पैसे ट्रान्सफर करायला सांगणार नाही का या अकाउंटला पैसे ट्रान्सफर करा. तर सगळ्यात आधी लोकांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे का कोणत्याही परिस्थितीत कोणताही पोलीस अधिकारी, सी बी आय अधिकारी, ई डीचा अधिकारी, कोणीही अधिकारी असेल तर तुमचे पैसे दुसऱ्या अकाउंटला ट्रान्सफर करण्यास सांगणार नाही. तो हवा असेल तर तो अकाउंट फ्रीज करेल. तर पहिली गोष्ट, व्हॉट्सअप कॉलिंग किंवा व्हिडिओ कॉलिंगवरून बोलणार नाही, तुम्हाला भीती दाखवून पैसे भरण्यास भाग पाडणार नाही. तर असे अशा पद्धतीचे सगळे जे व्हिडिओ कॉल येत आहेत ते सगळे फेकच आहे असं धरून चला. त्याच्यासाठी पोलिसांकडे खात्री करा आणि ज्या ज्या वेळेला आपण कोणत्याही प्रकारे जर मनी लॉन्ड्रिंग केली नसेल किंवा ड्रग्समध्ये इन्व्हॉल्व नसेल, आपण गुन्ह्यामध्ये आपण जर नाही आहे तर आपल्याला कोण अशी भीती दाखवून अटक करू शकेल? आणि पोलिसांना जर अटक करायची असेल तर पोलीस स्टेशनला येऊन कोणत्या आपल्या तिथे येऊन ताबत ते अटक करतील. व्हिडिओ कॉल करून तुम्हाला तुमचे चौकशी करणार नाही, व्हिडिओ कॉलवरून तुमचे जबाब नोंदवणार नाही. तर ही आपण खात्री बाळगायला पाहिजे आणि काय असेल तर पोलिसांशी तात्काळ संपर्क साधला पाहिजे. कोणत्याही गोष्टीत घाबरून जाऊ नका, कारण पोलीस कोण कोणाला अन्यायकारक अटक करणार नाही. कोणती पोलीस असेल किंवा ई डी असेल तर तुम्हाला जे जर तुम्ही काही केलं नसेल तर तुम्हाला असं होण्याची शक्यता काहीच नाही.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.